गेले काही दिवस आपल्या गुन्हे शाखेच्या अँटी एक्स्टॉर्शन सेल दोन आणि अँटी नार्कोटिक सेल दोन याच्या टीम्स त्यांचे अधिकारी कोणी कुंभार तसंच कोणी गायकवाड आणि त्यांची सुपरवायझरी ए सी पी श्री राजेंद्र मुळीक हे सर्वजण काही इस संशयित इसमांच्या बाबत वर्कआउट करत होते आणि तो वर्कआउट करत असताना काल फरसखानाच्या हद्दीतून त्या दोन संशयित इसमांना आपण ताब्यात आहे ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून एक कंट्री मेड पिस्टल दोन राऊंड तसंच जवळपास चौऱ्याहत्तर ग्रॅम एम डी हा सापडून आला आहे त्याच्याबद्दल पुढील कारवाई होत आहे या चौऱ्याहत्तर ग्रॅम एम डीची किंमत जवळपास साडेचौदा लाख रुपये आहे आजच्या बाजारामध्ये पुढील तपासामध्ये साधारणपणे असं एक जाणवत आहे किंवा निदर्शनास असं आहे की कदाचित हे वेपन जे आहे हे दुसऱ्या एका व्यक्तीला रायवलरीमधून त्याची त्याच्यावरती हल्ला करण्यासाठी वापरला जाण्याची शक्यता होती त्याच्याबद्दल पोलीस अधिक तपास करत आहे परंतु महत्त्वाची बाब अशी आहे की एकंदरीतच आपल्या सगळ्या माहितीच्या यंत्रणेचा वापर करून याच्यामध्ये या, या दोन्ही युनिटच्या अधिकारी अंमलदारांनी एक चांगलं काम करत या इस्मानपर्यंत पोचून त्यांना त्याच्यातून शोधून काढलेलं आहे आणि एक चुकीची घटना घडण्यापासून आपल्याला टाळता आलेलं आहे या दोन्ही समज यांना ताब्यात घेतलं यांचं नाव बॉबी सुरवसे साधारण वय अठ्ठावीस मुळचा लातूरकडचा असलेला सध्या पुण्यात स्थायिक असलेला आणि तोसिफ लड्डू रहीम खान वय साधारण छत्तीस हा राहणार शुक्रवार पेठ एरियातला आहे तर याबाबत पोट पोलीस अजून अधिक तपास करत आहेत आणि कालांतराने याबाबत आपल्याला तशी कल्पना देण्यात येईल त्या व्यक्तींनी कोणाचं नाव घेतलंय का कोणाच्या खुनासाठी हे सगळं त्यांनी पिस्टल आणलं होतं आणि तो व्यक्ती म्हणजे व्यावसायिक आहे की इतर क्षेत्रातला कुठल्या क्षेत्रातला आहे याच्याबाबत खरं तर तपास चालू आहे आणि आत्ताच इतक्या लवकर याबद्दल काहीतरी बोलणं हे योग्य ठरणार नाही सध्या तरी आपल्यापर्यंत असलेली माहिती एवढ्या एवढ्यापुरतीच आहे